जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जिल्ह्याचं नेतृत्व आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आज तुळजापूर शहरामध्ये आम्ही सर्वच युवकांनी आज प्रचाराला प्रारंभ केला आहे. अतिशय उत्साहामध्ये, आनंददायी वातावरणामध्ये आज आम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे. तुळजापूर शहरामध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही विकासाबाबत जे राणादादांचं विजन आहे त्याबाबत, विकासाबाबत आम्ही प्रत्येक घरी जाऊन सांगणार आहेत. माता भगिनींना, येथील अ, पुजारी वर्गांना, व्यापाऱ्यांना, सर्व जाऊन सांगणार की तुळजापूर शहराचा विकास झाला पाहिजे. हे राणादादांचं ध्येय आहे, स्वप्न आहे आणि ते पूर्णत्वाकडे जात जात असलेलं होत आहे. त्याच्यामुळं आम्ही तुळजापुरातील सर्व युव युवक आज राणादादांच्या प्रचाराला लागलो आहेत आणि नक्कीच आई तुळजाभवानी राणादादाला भरघोस मताने येवन तुळजापुरातून ऐतिहासिक लीड देईल आणि दादांचा पालकमंत्री म्हणून पुन्हा आई तुळजाभवानीचा दादांच्या आशीर्वाद पाठीशी राहील, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचे उमेदवार, दमदार आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आज तुळजापूर शहरातील सर्व युवक व आमचे पदाधिकारी प्रचाराला प्रारंभ केलेला आहे. राणादादांनी तुळजापूर शहरासाठी भरघोस असे निधी आणून विकासाची भरपूर कामं केलेली आहेत. पुजाऱ्याच्या मा पुजाऱ्याच्या समस्या सोडवलेल्या आहेत. डोळ डोळभैरव दरवाजा जो इतका वर्ष बंद होता, तो राणादादाच्या मार्गदर्शनाखाली उघडण्यात आलेला आहे. आणि तुळजापूर जन तुळजापूरची जनता राणादादाच्या कामाची पावती म्हणून भरघोस अशा मताने निवडून देईल.